शहरातील हर्सूल टी पॉईंट येथे महानगरपालिकेने फेब्रुवारी 2023 मध्ये लाखो रुपये खर्च करून अतिशय सुंदर वाहतूक बेट तयार केला. पर्यटक, सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी थांबून आकर्षक विद्युत रोषणाई आपल्या कॅमेऱ्यात टिपत असत. अचानक महानगरपालिकेने शनिवारपासून वाहतूक बेटात खोदकाम सुरू केले. आता या ठिकाणी 50 लाख रुपये खर्च करून पाण्याचे कारंजे आणि विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. G20 परिषदेच्या निमित्ताने शासन अनुदानातून 50 कोटी, महानगरपालिकेच्या तिजोरीतून जवळपास 20 ते 25 कोटी, विविध शासकीय कार्यालयांनी असं मिळून 100 कोटीहून अधिक रक्कम शहर सौंदर्यीकरणावरती खर्च केला होता. अवघ्या वर्षभरातच हे सौंदर्यीकरण खराब करण्यात आले. रस्त्याच्या कडेला जिथे सिमेंटचे गट्टू बसवले होते ते 6 महिन्यातच उखडून फेकून देण्यात आले. कोट्यवधीची आकर्षक विद्युत रोषणाई कुठेतरी दिसून येते. हर्सूल टी पॉईंट येथील वाहतूक बेटाला अभूतपूर्व पद्धतीने सजवण्यात आले होते. महानगरपालिका एवढे चांगले काम करू शकते यावर ते नागरिकांचा विश्वास बसत नव्हता. मात्र हा विश्वास महानगरपालिकेला टिकवून ठेवता आला नाही. हर्सूल टी पॉईंट येथील आकर्षक विद्युत बेटाच्या ठिकाणी विविध महापुरुषांचे पुतळे बसवावेत अशी मागणी देखील काही समाज बांधव संस्था संघटनांकडून करण्यात आली होती. महानगरपालिकेने त्याकडे दुर्लक्ष करत वाहतूक बेट सुंदर पद्धतीने तयार केला. शनिवारी वाहतूक बेटातील माती काढण्याचं काम महानगरपालिकेने सुरू केलं. रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना हे पाहून आश्चर्याचा धक्का बसला. एवढे सुंदर वाहतूक बेट महानगरपालिका का खराब करत आहे? या संदर्भात महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता यांनी सांगितले की 17 सप्टेंबर 2023 मध्ये राज्य शासनाने महानगरपालिकेला 40 कोटींचा निधी मंजूर केला. या निधीतून वाहतूक बेटाच्या ठिकाणी आकर्षक पाण्याचे कारंजे बसवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. निविदा प्रक्रिया आणि अन्य तांत्रिक अडचणींमुळे आता कामाला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी असलेली हिरवळ काढून बाजूला ठेवली, माती वापरात घेतली जात आहे. सर्व लाइटिंग काढून बाजूला ठेवली, पुन्हा हिरवळ आणि लाइटिंग लावली जाईल.